सिटी केअर रुबी हॉल क्लिनिकच्या वतीनं मोफत कॅल्शियम तपासणी शिबिराचं उद्घाटन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या हस्ते संपन्न झालं आजारपणाचे वेळेवर निदान होणे गरजेचे आहे त्यानुसार उपचार करता येत असतात सध्या रुग्णांमध्ये हाडांची झीज आणि ठिसूळपणा जाणवत असून त्यामुळे हाडांचा भुगा होण्याची शक्यता नाकारता येत नाही गरजू रुग्ण आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे आपल्या आजारपणाकडे दुर्लक्ष करतात आता रुग्णांना सिटी केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत कॅल्शियम तपासणी करून मिळणार आहे त्यामुळे गुडघे कंबरदुखीवर उपचार करून घेता येणार ना आहेत नागरिकांनी जीवनात सकस आहार आणि व्यायामाकडे लक्ष केंद्रित करावे सिटी केअर हॉस्पिटलच्या वतीने गरजू रुग्णांसाठी देण्यात येणारी आरोग्य सेवा कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले आहे सिटी केअर रुबी हॉल क्लिनिकच्या वतीने मोफत कॅल्शियम तपासणी शिबिराचे उद्घाटन आयुक्त पंकज जावळे यांच्या हस्ते संपन्न झाले यावेळी संचालक डॉक्टर संदीप सुराना, डॉक्टर अक्षय फिरोदिया पत्रकार आणि जनसंपर्क अधिकारी किरण बोरुडे अभिजित पोखरणा निखिल खेडकर लहूजवरे आदी उपस्थित होते सिटी केअर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर की नागरिकांमध्ये कंबर आणि दिवसेंदिवस वाढत असून त्यावर उपचार होणे गरजेचे आहे आहे आजारपण शोधण्यासाठी कॅल्शियम तपासणीची खरी गरज हाडांची झीज आणि हाडे ठिसूळ होऊन भुगा होण्यापेक्षा मशीनद्वारे कॅल्शियम तपासणी करून घेण्यासाठी सिटी केअर हॉस्पिटलच्या वतीने रुग्णांना एक महिनाभर मोफत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे तरी रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा हाडांचा ठिसूळपणा टाळण्यासाठी वेळेत उपचार घेणे गरजेचे आहे असे त्यांनी सांगितले आहे कॅल्शियम तपासणी बाबत शिबिर आयोजित केले आहे या शिबिराच्या माध्यमातून गरजू रुग्णांना सकस आहार आणि सकस फळांचा उपचार याबाबत मार्गदर्शन आणि उपचार मिळणार आहे यासाठी सिटी केअर हॉस्पिटलने जो काही उपक्रम केला आहे त्याबद्दल मी त्यांचे हार्दिक आभार पण व्यक्त करतो धन्यवाद पण व्यक्त करतो कारण जो काही हाडांचा ठिसूळपणा आहे त्याविषयी वेळेत जर उपचार झाला तर माणसाला पुढील भविष्य काळामध्ये जे काही होणारे त्रास आहेत त्याच्यापासून सुटका करण्याचा हा जो त्यांनी उपक्रम सुरू केला आहे तो निश्चितच कौतुकास कौतुकास्पद आहे त्याबद्दल मी पुनश्च त्यांचे आभार व्यक्त करतो धन्यवाद हाडे ठिसळ होऊन झीज होण्यापेक्षा हाडाची घनता किंवा क्षमता कमी होऊन हाडांच्या व्याधी लागण्यापेक्षा मशीनद्वारे हाडाची कॅल्शियम तपासणी शिबिराचं आयोजन सिटी केअर हॉस्पिटलमध्ये करण्यात आलेलं आहे यामध्ये आपल्या हाडामध्ये कॅल्शियमचं प्रमाण किती आहे हे मशीनद्वारे अचूक आपल्याला कळते ज्या तपासणीसाठी एक हजार रुपये खर्च येतो ती तपासणी आपण पूर्णपणे मोफत एक महिनाभर सिटी केअर हॉस्पिटलमध्ये करणार आहोत या तपासणीचा लोकांनी फायदा घ्यावा लाभ घ्यावा अशी विनंती मी हॉस्पिटलच्या वतीने करतो आज गुडघेदुखी कंबरदुखीचे आजार मोठ्या प्रमाणात झालेले आहेत गुडघी दुखीच्या लोकांमध्ये उडबस करताना त्रास होणं मांडी घालताना त्रास होणं टॉयलेटला बसताना त्रास होणं जिनाचं उत्तर करताना त्रास होणं कारण त्यांच्या हाडाची झीज झालेली असते हाडामधल्या ज्या खुर्च्या असतात त्या घासले गेलेल्या असतात हाडामधलं जे ऑइल असते ते कमी झालेलं असतंय हाडाची ताकद कमी झाल्यामुळे ठिसुळता आलेली असते तर अशा लोकांनी जर कॅल्शियमचं प्रमाण योग्य केलं तपासून घेतलं आणि त्याच्यावर उपचार जर केले तर त्यांची झीज आपण थांबवू शकतो त्याचबरोबर कंबरदुखीच्या लोकांना सकाळी उठताना ओढल्यासारखं वाटणं जास्त बसलं तर त्रास होणं पुढं झुकलं तर त्रास होणं अशी लक्षणं दिसतात अशा लोकांना कमरेचे व्यायाम करून कॅल्शियमची जर औषध घेतली तर त्यांना कमर आराम मिळू शकतो तर या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा असं मी आवाहन करतो एन न्यूज मराठी अहमदनगर